पराक्रमाच्या अखंड परंपरेला मानाचा मुजरा, छत्रपतींची ऐतिहासिक वाघनखं राजधानी साताऱ्यात. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनखे आज साताऱ्यात आणण्यात आलेली आहेत. आज या ऐतिहासिक वाघनखांसह शिवशस्त्र शौर्यगाथा या शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते दिमाखात उद्घाटन करण्यात आलं. साताऱ्यातील संग्रहालयात पार पडलेल्या या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आदी नेते उपस्थित होते. या शाही सोहळ्यापूर्वी साताऱ्यातील पोवई नाका येथील छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला अभिवादन करून भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवरायांच्या गगनभेदी गर्जना, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि मैदानी खेळांच्या प्रात्यक्षिकांनी अवघी राजधानी सातारा नगरी शिवमय झाल्याचं पाहायला मिळालं. उद्यापासून ही वाघनखे जनतेसाठी पाहण्यासाठी खुली होणार आहेत. वाघनखांच्या संरक्षणासाठी CCTV कॅमेरे, सेन्सॉर, त्याप्रमाणे संरक्षण यंत्रणेमार्फत बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Satara.